भाजपचे माजी आमदार आणि शेतकरी नेते पाशा पटेल यांनी सोयाबीनला प्रति क्विंटल 6000 रुपये भाव मिळावा, इंधनात इथेनॉल मिसळावं आणि लँड सिलिंग ॲक्ट रद्द करावा या मागणीसाठी लातूर ते औरंगाबाद पायी दिंडी काढली आहे. या पायी दिंडीत आमदार पंकजा मुंडे पालवे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस हे देखील सहभागी झाले होते. या दिंडीत शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून त्या केंद्रीय नेतृत्वाकडे पोहोचवण्याचा पाशा पटेल यांचा प्रयत्न आहे.
शेतकरी नेते उस्मान पाशा पटेल यांनी 2012 रोजी एक शेतकरी दिंडी काढली होती. या शेतकरी दिंडीमध्ये पंकजाताई पालवे मुंडे आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हेही सहभागी झाले होते. या शेतकरी दिंडीची प्रमुख मागणी सोयाबीनला 6000 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव मिळवणे ही होती. परंतु या शेतकरी दिंडीच्या यशानंतर राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आले आणि केंद्रामध्येही त्यांचे सरकार आले. केंद्रामध्ये 11 वर्षापासून त्यांचे सरकार असतानाही सोयाबीनला 6000 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव काही अजूनही मिळाला नाही आणि सोयाबीन हे तेव्हापासून 40 ते 45 रुपये किलो या दरम्यानच विकले जात आहे. आणि ज्यावेळी 2014 रोजी सोयाबीनचे भाव 40-45 रुपये प्रति किलो होते, त्यावेळी सोयाबीन तेलाचे भाव हे 65 रुपये लिटर होते आणि आज 2026 रोजी सोयाबीन 40 ते 42 रुपये प्रति किलो एवढ्याच दराने विकले जात आहे आणि सरकारने हमी भाव जाहीर करूनही शेतकऱ्यांना 40 ते 42 रुपयाच्या पुढचा भाव अद्यापही मिळालेला नाही आणि सोयाबीन तेलाचे भाव मात्र गगनाला भिडले आहेत. सोयाबीन तेलाचे सध्याचे भाव जे 2014 रोजी 65 रुपये लिटर होते, ते आता 120 ते 140 रुपये प्रति लिटर असे झाले आहेत. मग हे सोयाबीन तेलाचे जर भाव वाढले असतील तर सोयाबीनचे भाव का वाढले नाही? याचे उत्तर उस्मान पाशा पटेल, पंकजाताई पालवी मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय आणि महाराष्ट्रातील जनतेला दिले पाहिजे. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं मिटने दूंगा और किसान को नहीं लूटने दूंगा. जय जवान, जय किसान.